श्री गुरुदेव दत्त. सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. नाथ संप्रदाय आणि श्री गुरु दत्तप्रभूंना समर्पित नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कथारूप श्री नवनाथ भक्तिसार यामध्ये आज आपण पाहणार आहोत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. मागच्या अध्यायात आपण पाहिले की मच्छिंद्रनाथांनी हिंगला देवीच्या दर्शनासाठी जाताना अष्टभैरव आणि चामुंडा यांचा पराभव केला. मच्छिंद्रनाथांच्या पराक्रमाने प्रसन्न झालेल्या भगवतीने मच्छिंद्रनाथांना स्पर्शास्त्र आणि भिन्नास्त्र अशी दोन अस्त्रे दिली आणि तीन दिवस आपल्यापाशी मच्छिंद्रनाथांना ठेवून घेतले. मातेचा पाहुणचार घेतल्यानंतर मच्छिंद्रनाथ पुढे आपल्या तीर्थयात्रेस निघाले. आता पुढे मच्छिंद्रनाथांनी आपल्या पुढील तीर्थयात्रेकरिता बारा मल्हार मार्ग धरला. बारा मल्हार अरण्यातून जात असताना एका गावात मच्छिंद्रनाथ मुक्कामास राहिले. रात्री एका देवालयात स्वस्थ निजले असताना सुमारे दोन प्रहर रात्रीस मोठा आवाज येऊ लागला. असंख्य दिवट्या इकडून तिकडे, तिकडून इकडे जाताना दिसू लागल्या. हे पाहून भूतावळे उठली असे मच्छिंद्रनाथांनी ओळखले. काहीतरी चमत्कार दाखवून त्यांना अनुकूल करून घ्यावे असा विचार मच्छिंद्रनाथांच्या मनात आला. पुढे कधीतरी उपयोगी पडतीलच असा विचार त्यांनी केला. यावर मालू कवी म्हणतात की श्रोत्यांना असे वाटेल की भूते नाथांच्या काय उपयोगी पडतील. त्यावर मालू कवी सांगतात, भूते श्रीरामांच्या उपयोगी आली. एवढेच नाही तर कलियुगात तुलसीदासांना भूत प्रसन्न झाले. लहान असो की थोर, वेळ पडल्यावर प्रत्येकजण कामी येतोच असा विचार करून मच्छिंद्रनाथांनी लागलीच स्पर्शास्त्राची योजना केली. त्या अस्त्राच्या अत्यद्भुत शक्तीच्या प्रभावाने सर्व भूतावळ तेथे खिळून राहिली. त्यांना हालचाल करता येईना व ती सर्व भूते झाडांप्रमाणे चिकटून राहिली. ती भूते नित्य नियमाप्रमाणे वेताळाच्या भेटीस जाण्यास निघाली होती, परंतु मध्येच हा प्रसंग पडल्यामुळे ती त्या दिवशी वेताळास भेटली नाहीत. इकडे वेताळाच्या भेटीस आलेल्या अष्टकोटी भूतावळांना पाहून त्यामध्ये शरभतिरीची भूत जमात आली नाही असा विचार वेताळाच्या मनात आला. त्यावेळेस इतर भूतावळांना वेताळाने विचारले की शरभतिरीची भूत जमात आज आली नाही, त्यांचा काहीतरी शोध करावा. वेताळाची आज्ञा मानून पाच सात भूते शरभतीरी आली आणि त्या भूतांचा शोध करून पाहू लागली. त्यावेळेस सर्व भूतावळे जमिनीला चिकटलेली त्यांना दिसून आली.
त्यांची ही अवस्था पाहून ते भूते त्यांच्याजवळ जाऊन चौकशी करू लागली. तेव्हा तेथे कोणीतरी सिद्ध आला असून त्याच्या सामर्थ्याचा हा सर्व खेळ असल्याचे समजण्यात आले. मग तो सिद्ध कोठे उतरला आहे याचा तपास करीत फिरत असता मच्छिंद्रनाथास वेताळाकडून आलेल्या भूतांनी पाहिले. तेव्हा यांचीच अद्भुत करणी असावी असा त्यांच्या मनात संशय आला. मग त्या भूतांनी मच्छिंद्रनाथांजवळ जाऊन त्यांना प्रार्थना केली की स्वामी, ही भूते पतित आहेत, यांची मुक्तता करावी, म्हणजे ती गरीब बिचारी आपापल्या कामकाजास जातील. त्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी विचारले की सर्व भूते खिळली असता तुम्हीच मोकळे कसे राहिलात? तेव्हा त्या भूतांनी उत्तर दिले की ही भूते आज आली नाहीत, म्हणून त्यांचा तपास करण्याकरता वेताळाने आम्हाला इकडे पाठवले आहे. तर महाराज, यांची सुटका करावी, म्हणजे ही भूते वेताळाकडे पाया पडण्यासाठी जातील. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले की मी त्यांना कदापि सोडणार नाही. हा माझा निरोप तुम्ही त्या वेताळाला जाऊन सांगा, म्हणजे तो कितपत प्रबल आहे हे मलाही पाहता येईल. यावरती बाकीचे भूते म्हणतात की स्वामी, देव दानव गंधर्वही वेताळाला बलाढ्य म्हणतात. सहसा कोणी वेताळाच्या वाटेला जात नाही. तेव्हा आम्ही आपल्याला विनंती करतो की ह्या भूतांना सोडून द्यावे, नाहीतर वेताळ इथे येऊन आपल्याला शिक्षा करेल. यावर मच्छिंद्रनाथ म्हणतात, मी ह्या भूतांना कदापि सोडणार नाही. माझा निरोप तुमच्या वेताळाला जाऊन सांगा की त्याने माझ्याशी युद्ध करावे व ह्या भूतांना मुक्त करून घेऊन जावे. यावर ती सर्व भूते, ठीक आहे स्वामी, तुमचा निरोप आम्ही वेताळाला जाऊन सांगतो असे म्हणून तेथून निघाली. वेताळाकडे येऊन वेताळाला नमन करून ती भूते म्हणाली की स्वामी, शरभ तीरावरच्या भूतांना एका महातपस्वी योग्याने आपल्या मंत्र सामर्थ्याने एका जागी खिळवून ठेवले आहे. आम्ही त्यांना विनंती केली. यावर त्या तपस्वी योग्याने असे सांगितले की या भूतांसारखेच तुमच्या वेताळालाही अशाच जमिनीला खिळवून ठेवील. भूतांचे हे बोलणे ऐकून वेताळाला भयंकर राग आला. त्याच्या डोळ्यातून जणू आगच खाली बरसू लागली. अत्यंत क्रोधाने वेताळाने सर्व भूतांना सांगितले की सर्व देशात जाऊन आपल्या भूतांना गोळा करून आणा. अरबस्तान, पंजाब, गुर्जरा, बंगालादी देशातील सर्व भूते जमले. तसेच माळवी, मेवाड, तैलंगण अशी कोटीच्या कोटी भूते तिथे जमा झाली. वेताळासहित सर्व भूतावळे शरभ तीराच्या किनाऱ्यावर जमा झाली. भयंकर अशा भूतचेष्टा दाखवून मच्छिंद्रनाथांना भीती घालण्याचा ते प्रयत्न करू लागले. मच्छिंद्रनाथांनी आधीच भस्म मंत्रून ठेवले होते. भूतांचा प्रताप किती आहे हे पाहण्यासाठी ते स्वस्थ राहिले. वज्रास्त्र मंत्राचा जप करून आपल्या सभोवताली त्यांनी एक रिंगण आखले आणि वज्रशक्ती आपल्या मस्तकावर धारण केली, तेणेकरून भूतांना जवळ जाता येईना. भूतांच्या राजांनी झाडे डोंगरे नाथांवर उचलून फेकण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचे काही मच्छिंद्रनाथांपुढे चालले नाही. त्यांनी आपल्याकडून सर्व शस्त्रे अस्त्रे सोडून मच्छिंद्रनाथांना हानी पोहोचण्याचा प्रयत्न केला, परंतु मच्छिंद्रनाथांपुढे ते सर्व दुर्बल ठरले. शेवटी मच्छिंद्रनाथांनी स्पर्शास्त्र योजून सर्व भूतांना एकदम खिळवून टाकले. त्यावेळी पिशाच्यांच्या अष्टनायकांपैकी झोटिंग, बाबर, महम्मद, मुंजा, महिषासूर, धुळोवान हे सातही जण मच्छिंद्रनाथांच्या स्पर्शास्त्राला न मानता त्यांच्यावर अग्निअस्त्राचा वर्षाव करू लागले. यावर मच्छिंद्रनाथांनी जलदास्त्राचा जप करून अग्निअस्त्राला निरस्त्र केले. आपल्या अस्त्रशस्त्रांचा मच्छिंद्रनाथांवर प्रभाव होत नाही हे पाहून त्या सातही जणांनी मच्छिंद्रनाथांचे पाय धरण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून पायाला धरून तरी मच्छिंद्रनाथांना वश करता येईल. परंतु मच्छिंद्रनाथांनी चपळपणे पुन्हा आपल्या सभोवताली वज्रास्त्राचा जप करून भस्म फिरवले. त्यामुळे त्या सातांना मच्छिंद्रनाथांच्या जवळही जाता येईना. यानंतर मच्छिंद्रनाथांनी दानवास्त्राचा जप करून सातही दानव निर्माण केले. मधु, तिल, कुंभकर्ण, मरू आणि मालिमल, मुचकुंद, त्रिपुर, बळजटी असे दानव निर्माण करून ते सातही जण त्यांच्याशी लढू लागले. दानवांशी युद्ध करण्यात गुंतले असताना मच्छिंद्रनाथांनी इकडे काय केले? वाताकर्षण मंत्राचा जप करून ते भस्म त्या सर्वांवर फेकले. त्यामुळे ते सातही जण जमिनीला चिटकले. वाताकर्षण मंत्राच्या प्रभावाने त्यांना श्वास घेणेही कठीण झाले. हळूहळू हातपाय हलवणेही त्यांना अशक्य झाले. त्यावेळेस एकमेकांशी बोलत त्यांनी विचार केला की आता जर आपण मच्छिंद्रनाथांना शरण गेलो नाही तर ते आपला प्राण घेतील. तरी आता मच्छिंद्रनाथांना प्रसन्न करून क्षमादान मागून घ्यावे, नाहीतर सर्व भूतांसहित आपलाही प्राण जाईल.
यावर वेताळांनी मच्छिंद्रनाथांची स्तुती आरंभ केली. हे महाराजा तपोनायका, आपल्या प्रतापाची सीमा झाली आहे, तरी आता आम्ही सर्वजण आपल्याला शरण आलो आहोत. आता आमचा आपण प्राण वाचवावा आणि आम्हाला जीवन दान द्यावे. जसे शुक्राचार्यांनी कचाला संजीवनीचे दान दिले, आपण जर आम्हाला प्राणदान दिले तर आम्ही सर्व आपली सेवा करू, आपली चाकरी करू. जसे विष्णूपुढे विष्णुगण धावतात, यमापुढे यमदूत धावतात, तसेच आम्ही सर्व आपली सेवा करू. हे कृपामूर्ती, आमचा प्राण वाचवून आम्हाला प्राणदान द्यावे, नाहीतर आम्ही मृत्यू पावल्यावर आपल्या हाताला तरी काय लागणार आहे. आम्ही दिलेले वचन जर आम्ही पाळले नाही तर आम्हाला पंचपातकांचं पाप लागेल. जसे गोहत्यारी, ब्रह्महत्यारी, स्त्री हत्यारी, बाळ हत्यारी, मातृपितृ गुरु हत्यारी अशी पंचपातके आम्हाला लागतील. यावर मच्छिंद्रनाथांनी प्रसन्न होऊन वेताळांना सांगितले की मी पुढे साबरी विद्येचे कवित्व करणार आहे, त्यामध्ये भूतांनी साह्य केले पाहिजे. जिथे तुमचे नाव येईल त्या ठिकाणी तुम्ही सर्वांना मदत केली पाहिजे. यावर सर्व वेताळांनी अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथांना वचन दिले. त्यांनी सांगितले की साबरी विद्येत जिथे जिथे आमचे नाव येईल त्या ठिकाणी आम्ही निसंशयपणे सर्वांची मदत करू. त्यानंतर मच्छिंद्रनाथांनी वेताळांना सांगितले की तुमचे आमचे जे युद्धप्रसंग झाले त्या अध्यायाचा जो कोणी वाचन करील त्याच्या घरी तुमची भूतबाधा सहसा होणार नाही असा आशीर्वाद द्यावा. तसेच त्या घरातील पुरुष जर तुमच्या मार्गात आला तर तुम्ही त्याच्या मार्गातून दूर निघून जावे. मच्छिंद्रनाथांचे सांगितलेले सर्व कामे वेताळांनी ऐकल्याचे कबूल केले असता मच्छिंद्रनाथांनी वातप्रेरक अस्त्राची योजना करून त्यांना सर्वांना मोकळे केले आणि मग सर्व मंडळी मच्छिंद्रनाथांच्या पाया पडली व त्यांनी जय जयकार करून त्यांची स्तुती केली व त्यास नमस्कार करून सर्व आपापल्या ठिकाणी निघून गेले. या ठिकाणी पाचवा अध्याय समाप्त झाला. या अध्यायाच्या नित्यपठणाने घरातील संबंधबाधा दूर होतील आणि ज्यांना भूतबाधेचा त्रास आहे तोही नाहीसा होईल. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेलच अशी मी आशा करतो व आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करावे, ज्यामुळे चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत जातील. कथारूप श्री नवनाथ भक्तिसार यामध्ये सहावा अध्याय आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश.